समर्थ प्रतिष्ठानच्या वतीने आयोजित गणेशोत्सव 2024 निमित्त भव्य केदारनाथ देखाव्याला पाहण्यासाठी भाविकांची मोठी गर्दी होत असून अतिशय भक्तिमय वातावरणात शिर्डीसह पंचक्रोशीतील भाविक या देखाव्याचं मनोभावे दर्शन घेत समर्थ प्रतिष्ठानच्या नियोजनबद्ध आयोजनाचं कौतुक करत आहेत. तसेच आलेल्या भाविकांनी साक्षात केदारनाथ मंदिराचं दर्शन घडविल्याची भावना व्यक्त करत समर्थ प्रतिष्ठानचे आभार मानले आहेत.
अतिशय सुंदर असा हा केदारनाथचा दर्शन आमचं या ठिकाणी झालेलं आहे आणि समर्थ प्रतिष्ठानच्या या उपक्रमामध्ये आम्हाला केदारनाथला कधी अजून योग आलेला नाहीये, पण यांच्यामुळे आम्हाला खरंच शिर्डीमध्ये केदारनाथ अवतरले आणि त्यांचं दर्शन आपल्याला या ठिकाणी भेटलेलं आहे आणि ते पण सहकुटुंब सहपरिवार आम्ही या ठिकाणी दर्शनाला आलो. खूप म्हणजे खूप आनंद झाला. केदारनाथला खरंच जाण्याचा योग कधी मिळेल सांगता येत नाही, पण आज इथं केदारनाथ खरंच अवतरले असं वाटलं आणि मनस्वी खरंच खूप आनंद झाला. मंडळाचं नियोजन इतकं छान वाटलं की आल्या आल्या मोठा नंदी आहे, म्हणजे ज्याप्रमाणे आम्ही फोटोत बघितलं केदारनाथ, व्हिडिओ बघितलं, त्याप्रमाणे आल्या आल्या नंदी दिसला. आतमध्ये गेल्यावर त्यांनी एकदम असं जसं तिथं केदारनाथला थंडी असते तर त्याप्रमाणे एकदम असं गारवा आणि एकदम छान असं मध्ये गेल्या गेल्या असं थंड वातावरण वाटलं, जसं केदारनाथला असं त्याचप्रमाणे वाटलं. बरंच आम्ही न्यूज मध्ये वगैरे बघितलंय, त्याप्रमाणे खरंच थंडावा असा आतमध्ये खूप जाणवलं. आणि महादेवाची जी पिंड आहे ती एकदम हुबेहूब त्याच पद्धतीने केलेली आहे आणि आल्यानंतर एकदम त्या पद्धतीने अंगारा हे लावणं खूप छान वाटलं, अतिशय आनंद वाटला खरं. आज या केदारनाथला दर्शनाला आलो त्याबद्दल आमच्या सहकुटुंब जोरी परिवार व आमचे मित्र श्री जगताप परिवार यांच्या वतीनं समर्थ प्रतिष्ठानचे मनापासून आभार मानतो आणि आम्हाला एवढं छान दर्शन घडवलं त्याबद्दल खरंच धन्यवाद.
छान वाटलं आम्हाला. डेकोरेशन पण खूप छान केलेले आहे शिर्डीमध्ये. खूप छान वाटलं आम्हाला. केदारनाथला गेल्यासारखंच वाटलं. छान वाटलं आम्हाला, खूप छान वाटलं. असं वाटतं केदारनाथलाच गेलो आम्ही.
भगवान की
जय! महादेव! चांगलं वाटलं आम्हाला. आम्हाला असं वाटलं आम्ही केदारनाथ मध्येच आहे. चांगलं नियोजन केलेलं आहे तुम्ही. आतमध्ये गेलं, मन शांत झालेलं आहे, देवाचं दर्शन झालेलं आहे. चांगलं वाटतंय, चांगलं वाटतंय. आतमध्ये गेलेले गार वाटतंय, असं वाटतंय मन शांत झालेले आहे आणि चांगले नियोजन लावले तुम्ही.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट, प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.
खुशखबर, खुशखबर! शिर्डी शहरातील स्मार्टफोन व होम अप्लायन्सेससाठी विश्वसनीय ठिकाण म्हणून नावलौकिक असलेले गंगवाल अँड सन्स शिर्डी घेऊन आले आहेत गणेशोत्सवानिमित्त खरेदीवर भव्य ऑफर. आता करा नवीन मोबाईल व इलेक्ट्रॉनिक्स खरेदीचा श्री गणेशा, तेही भरघोस ऑफर्सने. गंगवाल अँड सन्समध्ये विविध नामांकित कंपन्यांचे smartphones, mobile accessories, refrigerators, washing machine, AC, smart TV, home theatre, laptop, water purifier, deep freezer, VC cooler आणि सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर आकर्षक भेटवस्तू. खास गणेशोत्सवानिमित्त मोबाईल एक्सचेंज ऑफर, इलेक्ट्रॉनिक वस्तूवर भरघोस डिस्काउंट व कॅश ऑफर, तेही 0% व्याज दरावर. आमच्याकडे उपलब्ध फायनान्स सुविधा: Bajaj Finance, TVS Credit, Home Credit, Samsung Finance, IDFC Bank आदी. तेव्हा आजच भेट द्या गंगवाल अँड सन्स शिर्डी शाखेला आणि आपल्या मनपसंत वस्तूची खरेदी करा. आमचा पत्ता: शाखा क्रमांक 1, Gangwal and Sons, gate number 4 जवळ, फुल मार्केट, शिर्डी. शाखा क्रमांक 2, गंगवाल अँड सन्स, हॉटेल शांती कमल, नगर मनमाड रोड, शिर्डी. आमचा संपर्क क्रमांक 8329641919, तसेच 7030641919.